गुड मॉर्निंग भावांनो, ही बघा आपली धन्नो, माय एंजल. मी रात्री निघालो होतो नाशिकवरून, चाललोय आता गुजरातला लोडिंगसाठी. कसं आहे, टोमॅटो भरायला चाललोय ज्यूसच्या, त्यामुळे आता करतोय. हा जो ब्रिज आहे भावांनो, मी आता कळला आहे पलसाण्याला. हा जो ब्रिज आहे हा एकदम सिंगल ब्रिज आहे, त्यामुळे इकडे कायम ट्रॉफिक होत असते नाही का. लोडिंग गाड्या चालता, त्याच्यामुळे इथून जरा सावकाश नाही का, सावकाश गाडी चालवायची आणि चालवायला लागती नाही का. किंवा ही आमच्या नाशिकचीच गाडी आहे ट्रान्सपोर्टची, ही कंपनी मालावर चालते. आणि ज्या आमच्या ग्रुपच्या गाड्या आहे त्या सर्व कच्च्या मालावर चालतात. हा जो रस्ता आहे ना भावांनो, हा थोडासा रिस्की पॉइंट आहे. इथं कंटिन्यू अपघात होत राहता. आता एक पुढं कट येईल, तो कट तुम्हाला दाखवतो भावांनो. 2 मिनिटं फक्त, आपण तिथं पोहोचतोय आता त्या कटवर. हा ड्रायव्हर भाऊ बा कसा एन्जॉय चाललाय. ते पिकअप. हा बा भावांनो, तुम्हाला नाही का बोललो तो कट आहे. तर आता एक्सप्रेस आहे हा, हा इथं कट आहे बघा बरं का. बाबा गाडीवाला कसा उभा आहे बघा. हा कट आहे, इथं कोणतीच सिक्युरिटी नाही आहे. गुजरात पोलिसांनी सिक्युरिटी द्यायला हवी आहे, कोणतीच सिक्युरिटी नाही आहे तिथं. जास्त पायी चालणारे माणसं पण आहे. हे बा, पायी चालणारे माणसं जास्त अपघात होतो त्या ठिकाणी. तर गुजरात पोलिसांनी थोडंसं सिक्युरिटीचं बघितलं पाहिजे. माझा फर्स्ट व्लॉग आहे भावांनो. आता आपल्या गाडीत लोड एम्प्टी कॅरेट आहे. पार्टीवालाचा फोन आला होता, तो म्हणे थोडा लेटच आहे, त्याच्यामुळे चाललंय थोडं रिलॅक्स. ॲड ब्लू संपलंय, ॲड ब्लू टाकायचंय. तुम्ही जे सर्व लोक बोलता ना ड्रायव्हर लाईफ, ड्रायव्हर लाईफ लय भारी आहे, लय चांगली आहे, ही बघा ड्रायव्हर लाईफ अशी भावांनो.
मित्र भेटला होता, त्यांनी पेरू दिले आपल्याला खायला, म्हणजे श्रीरामपूरचा होता. वा, मोठ्याल्या गाड्या. आणि जे आहे हे आपण एवढं पण टायमिंगचं काम करतो एकदम व्यवस्थित आहे. मी म्हणत नाही का ड्रायव्हर खराब आहे. दोन तीन ड्रायव्हर ते ड्रिंक करून गाडी चालवतात, त्यांच्यामुळे ड्रायव्हरचं नाव बदनाम झालंय. त्याला आता कसं आहे, पर्याय नाही. पण मग चांगल्या माणसांचं नाव खराब होतं. लोकांना काय वाटतं, हे ड्रायव्हर की करतं म्हणजे खूप मजा करता नाही का. रात्रभर जागेचे जागे असतात सर्व माझे ड्रायव्हर भाऊ. खूप स्ट्रगल करावा लागतो, स्ट्रगल करून इथपर्यंत आलेलो आहे मी किंवा माझे सर्व मित्रपरिवार. त्यामुळे मला व्हिडिओ बनवावा लागला. सर्वांनी तुम्ही बघा, जे घरी बसता नाही का, जे घरी बसून बोलता ड्रायव्हर लय मजा करतो, खूप मजा करतो ड्रायव्हर, ही ड्रायव्हरची रिअल कंडिशन आहे. हा नवीन ब्रिज झाला आहे कडोदराला. सांगायचा मुद्दा असा भावांनो, प्रत्येक जण ड्रायव्हरला नावच ठेवतो. बघा हे गाडी. तर नावं नका ठेवू, कारण की तो आता समजा आम्ही नाशिकवरून गुजरातला भाजीपाला डेली सर्व्हिस करतो, म्हणजे 90% नाशिकवरूनच गुजरातला भाजीपाला जातो. आणि तो आम्ही व्यवस्थित मार्केटला वेळेत पोहोचवतो. त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम हा आहे का नाव बदनाम करता. समजा कोणी विचारलं तुमचा मुलगा काय करतो, तर घरचे बोलता गाडी चालवतो, समोरचा व्यक्ती डायरेक्ट म्हणतो हा तो ड्रायव्हिंगच करतो. अशा भरपूर काही अडचणी येतात, तर समजून घ्या तुम्ही, बाकीचं मी काही बोलत नाही.
मित्रांनो, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण सत्य परिस्थिती अशी आहे का एवढा रिस्की जॉब आहे, रात्रभर डोळे जागं राहावं लागतं, डोळे फोडावं लागतं, तेव्हा घरी दोन पैसे भेटता. त्यात ट्रान्सपोर्टवाले, समजा ट्रान्सपोर्टवाले इतके कमिशन खायला लागले सध्या, माप नाही. त्यात दुसरी गोष्ट, CNG गाड्या आल्या, CNG गाड्यांना गॅस कमी लागतो, त्यामुळे जे CNG गाडी मालक आहे ते गाडी मालक काही पण भावात गाडी लोड करता किंवा माल भरता, तो डिलिव्हरी देता. पण जो डिझेल गाडीवाला आहे, जो सिंगल मोटर मालिक आहे, तो ह्या CNG गाड्यावाल्यांमुळं खूप लॉसमध्ये गेला आहे. कारण की ट्रान्सपोर्टवाला काही पण भाडे बोलतो आणि तो CNG वाला भरून घेतो माल. त्यामुळं भावांनो, सहकार्य करा. सर्व मित्र परिवारांना सांगतो, जो गाडी व्यवसायात असेल त्यांनी मार्केट तोडू नये. सगळ्या गाडीवाल्यांची काळजी घ्यावी, सर्वांना समान सोबत धरून चालावं, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा त्या ट्रान्सपोर्टवाल्यांपर्यंत. जे पार्टीवाले बोलतात काय विषय नाही, जवळ तर आहे, पार्टी सोपी आहे, त्याला मला सांगायचं आहे का रात्रभर डोळे फोडावं लागता. आज रोडनं चालायचं आहे, आज पोलीस आहे, पोलीसवाले, इन्कम टॅक्सवाले, सेल टॅक्सवाले, सर्वांपासून सुटका करून, सर्वांचा बचाव करून तुमचा माल पोस्ट करायचा राहतो. काही पार्टीवाल्यांचा मालाला GST bill भरले नसतं, AV bill नसता, तरी ट्रान्सपोर्टवाले खोटं बोलून तो माल भरून देता. असं मला त्यांना सांगायचं आहे का कृपया AV माल, AV bill असेल तर तो माल भरत जा, डुप्लिकेट माल गाडीत टाकत नका जाऊ. सिंगल मोटर मालिक फुल डिप्रेशनमध्ये येतो, मग त्यांनी कुठे कुठे पैसे भरायचे? एक तर धंद्याची परिस्थिती अशी आहे. असं कसा वाटलाय माझा फर्स्ट व्हिडिओ? आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझं चॅनल. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. पुन्हा एकदा गुड मॉर्निंग.